छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती आहे. ज्यांच्या विचाराने, सत्यशोधक विचाराने आपण घडलो ते महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी बंधुत्वाचा संदेश दिला ते छत्रपती शाहू महाराज, मी ज्या घराण्याचा वारसा सांगतो ते महाराजा सयाजीराव गायकवाड, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, सगळ्यांना प्रथम वंदन करतो. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने गेली वीस पंचवीस वर्ष सातत्याने संभाजी ब्रिगेड purandar तालुका आणि पुणे जिल्हाचे कार्यकर्ते हा अप्रतिम कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतात. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातले जे मान्यवर आहेत, जे मागील वर्षामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करतात असे अभिनेते, पत्रकार आणि लेखक यांचा सन्मान आम्ही करण्याची परंपरा निर्माण केली. आणि ही परंपरा सातत्याने ठेवत असताना आज कला क्षेत्रामध्ये अभिनेता ते नेता, आता सध्या नेते आहेत ते, असे आमचे मित्र किरण माने, प्रतिपक्ष हा सोशल मीडियावर सगळ्यात प्रसिद्ध असलेला सोश अभिव्यक्ती. नाही नाही मला माहिती आहे ते चांगले, भाऊ तोडसेकरचं येते, पण तुमचं लक्ष आहे का बघायला पाहिजे ना. म्हणजे लोक काय नेमकं काय असतं माहितीये का, की इथं टेस्ट अँड ड्राईव्ह करावं लागतं. अभिव्यक्ती चे रवींद्र पोखरकर साहेब, मी लिहून घेतले सगळं. भाऊ तोरसेकर आपल्या बरोबरीला चालतंय सध्या, त्यामुळं काय पोखरकर साहेबांनी जे धाडसी निर्णय घेतला की बाबा जे काश्मीरमध्ये घडलं त्याच्यानंतर ते स्वतः त्या ठिकाणी जाऊन आले, तिथला अनुभव घेतला आणि त्यांचं जे कथन त्यांनी केलं, खरंच एक वेगळा दृष्टिकोन तुम्ही मांडला आणि एक वेगळा अभ्यास मांडला. सुरू झालेली आहे. म्हणजे आमच्याकडे जेवण बनवलं जातं, परंतु सध्या झोमॅटो असेल, ब्लिंकिट असेल किंवा आता जे सो सगळे नेटवर्किंग झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सहजपणे हवी ती गोष्ट दहा मिनिटात पंधरा मिनिटात घरी पोहोचायला लागली. अशा काळामध्ये ज्यावेळेस की अन्नाची नासडी होत चाललेली आहे, अन्न व्हायला चाललंय, अशा वेळेस एका अर्ध्या भाकरीची कविता तुम्ही म्हणून दाखवली आणि आम्हाला परत एक संवेदनशील जीवन जगलं पाहिजे अशी देवानी जी कविता म्हटली त्याच्यासाठी देवा म्हणजे आता शब्द नाही येतो, धन्यवाद वगैरे म्हणणं पण बरोबर नाही, कारण ती एक फार प्रचंड व्यथा होती. ज्याला भावना असतात, संवेदनशीलता असतात, टच दिशी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी नक्कीच आलं असेल. आता हे तिघ जण आहेत, किरण माने सर आहेत, रवींद्र पोखर सर साहेब आहेत, त्याच्यानंतर देवा झिंजाड, यांच्यासाठी सर्वप्रथम फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वातंत्र्य ही आमच्या राज्यघटनेची तत्व, ही संभाजी ब्रिगेडची विचारधारा. जगभरामध्ये एक विचार सुरू आहे, धर्म आणि राजकारण एकत्र येऊ शकतं का? ज्यांनी धर्म आणि राजकारण एकत्र केलं त्या देशांचा विनाश झालेला आहे आपल्याला माहीत असताना एकविसव्या शतकामध्ये आम्ही हिंदू राष्ट्राची कल्पना करतोय. ज्यावेळेस की पंधराव्या शतकामध्ये युरोप खंडामध्ये रेनिसान झाल्यानंतर त्यांनी सांगितलं मागचे एक हजार वर्ष हे धर्माचं युग अंधकार युग होतं. पंधराव्या शतकामध्ये जे युरोपला कळालं ते एकविसव्या शतकामध्ये या देशाला कळत नाही, हे दुर्दैव आहे. एकवीसवं शतक आहे, पंच्याहत्तर वर्ष झाले राज्यघटनेला, देश स्वतंत्र होऊन त्याच्यापेक्षा दोन चार वर्ष अधिक झाले. पण काय आपल्या देशाची परिस्थिती? देशातले साठ टक्के लोक अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत येतात. म्हणजे काय, जगण्यासाठी अन्न सरकार ते मोफत देतात, मोफत दिलं जातं अन्नधान्य, खर्चायला पैसे नाही. मग शेतकरी सन्मान योजना केंद्र सरकार सहा हजार, महाराष्ट्र सहा हजार, बारा हजार तुमच्या खात्यात जमा. शेतकरी सन्मान आहे हजार रुपयांनी. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये, अठरा हजार वर्षाला, एकूण तीस हजार रुपये ज्या वेळेस खात्यावर जमा व्हायला लागतात आणि अन्नधान्य मोफत मिळायला लागतं, तुम्ही मला सांगा हा समाज स्वाभिमानी आहे का? आणि स्वाभिमानी समाज स्वातंत्र्य भारतामध्ये अपेक्षित करतो का लाचार समाज निर्माण करायचा प्रयत्न करतोय? ज्या दिवशी या देशामध्ये साठ टक्के लोक मानसिक दृष्ट्या सरकारवर अवलंबून राहतील त्यावेळेस या देशाचं भविष्य अंधकारमय असं माझं ठाम मत आहे. स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचा जर आमचा संकल्प असेल तर आम्हाला समाजातल्या शेवटच्या घटकाला सांगितलं पाहिजे की ज्या सरकार तुम्हाला अशा योजना देत आहे त्या सरकारकडे तुमच्या भविष्याच्या योजना नाही, विजन नाही. रोख पैसे खात्यावर टाकणं ज्यावेळेस केंद्र सरकारने सुरू केलं त्यावेळेस चांगल्या चांगल्या इकॉनॉमिस्ट लोकांनी काय सांगितलं की सरकार फेल आहे, सरकारकडे योजना नाही. सरकारला मी टॅक्स का भरतो? तर सरकारला या देशातल्या सगळ्या नागरिकांना न्याय देता यावा, समान न्याय देता यावा, त्याच्या प्राथमिक गरजा आपल्याला पूर्ण करता यावा. परंतु दुर्दैवाने ही परिस्थिती अशी आहे, आजचे राज्यकर्ते मागच्या राज्यकर्त्यांना शिव्या देत बसतात, त्याच्यात वेळ खर्च करतात. आमचं म्हणणं आहे की मागच्यांची चूक झाली असेल का नसेल हे आम्हाला मान्य नाही, पण सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्हाला कुणी अडवलंय काय करण्यासाठी?
आज purandar तालुक्यामध्ये आहे. purandar तालुक्याच्या विमानतळाचा प्रश्न वीस वर्ष झाले चालू आहे. नवी मुंबईचा आता विमानतळ सुरू होईल अशी आशा आहे. वीस वर्ष एक विमानतळ सुरू व्हायचंय अजून काम, आणि एका वर्षामध्ये चायनामध्ये वीस विमानतळ सुरू झाली एका वर्षामध्ये. काय आपण काय करतोय काय? संभाजी ब्रिगेड एक सामाजिक सांस्कृतिक चळवळ चालवती, ती विचारधारेची. विचारधारा ही गरजेचीच आहे, कारण तुम्ही कुणाला न्याय द्यायचा विचार करता हे त्यातनं स्पष्ट होत. पण काय मागच्या काय दहा वर्षातली परिस्थिती दोन हजार चौदा पासून जर तुम्ही बघितलं, सहजपणे पक्षांतर केलं जातं, सहजपणे. सत्ताधारी पक्षातले लोक कुणालाही घ्यायला तयार आहेत आता. म्हणजे भाजपची आज काँग्रेस झालेली आहे, नीट लक्षात घ्या, भाजपची काँग्रेस झालेली आहे. तुम्ही नुसती नावं जरी काढली, गंगाधर काळकुटे मान हलवतायत म्हणजे याचा अर्थ मान्य आहे, कारण ते पत्रकार आहेत बरं का, बीडचे मोठे संभाजीराजेंचे समर्थक आहेत आणि अनेक मराठा आंदोलनामध्ये प्रवक्ते म्हणून त्यांनी भूमिका मांडलेली ती आहे तिथं, त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा, कारण त्यांनी होकार दिला म्हणजे त्याला मान्यता मिळते. प्रश्न असा आहे की इथल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार आहे का नाही? सत्ताधारी समाज असलेला मराठा समाज आरक्षणाचं आंदोलन पंचवीस तीस वर्ष चालवतो. अडीच कोटी लोक रस्त्यावर येतात मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्ताने. अलीकडच्या आंदोलनामध्ये कोटी कोटी लोक जमले. कायदा काय गोष्ट आहे, राज्यघटना काय गोष्ट आहे, ही त्या लोकप्रतिनिधींनी निर्माण केलेली आहे. तिथं तुमचं दोन तृतीयांश बहुमत असेल, कायद्यात बदल होतो. मंत्रिमंडळाने ठरवलं कायदा करता येतो, जी आर काढता येतो. लोकशाहीमध्ये बहुसंख्य लोकांचा जर विश्वास असेल तर सरकार स्थापन होतं, आणि सरकार स्थापन झालं तर कायदा केला जातो, घटना बदलली जाते. मग अशा देशामध्ये सत्ताधारी वर्षानुवर्षे असलेल्या मराठा समाजाला आरक्षण मागावं लागतं, हे काय खेदाची बाब आहे का नाही? आणि म्हणून पोखरकर साहेब आपण जे सांगता, मराठा क्रांती मोर्चानंतर आम्ही ठरवलं आम्ही आरक्षणावर बोलणार नाही, आरक्षणावर बोलणार नाही. आम्ही कशावर बोलणार? आम्ही पैशावर बोलणार, आम्ही उद्योगावर बोलणार, आम्ही व्यवसायावर बोलणार. अजय सिंह यांनी सांगितलं प्रस्तावनेमध्ये की आम्ही बिझनेस कॉन्फरन्स घेतो. आम्ही ज्यावेळेस बिझनेस कॉन्फरन्स घ्यायला सुरुवात केली तर आपले लोक म्हणले, अरे संभाजी ब्रिगेडचं हे काम आहे का?
बिझनेस कॉन्फरन्स बिझनेसचेच लोक घेतात. रोज पुण्या मुंबईमध्ये चालू आहेत, हैदराबादला चालू आहे, बेंगलोरला चालू आहे, दिल्लीला चालू. चला मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्समध्ये वेगवेगळ्या विषयाच्या वेगवेगळे सेक्टर्स आहेत. मेकॅनिकल आहे, ऑटोमोबाईल आहे, इलेक्ट्रिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, इरिगेशन आहे, अनेक कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीज आहे. रोज कॉन्फरन्स चालू आहे. आम्ही आहे तिथं, आमचा प्रतिनिधी आहे तिथं. आणि म्हणून आम्ही ठरवलं की मराठा समाजाची मानसिकता ही बिझनेसमॅनची केली पाहिजे. आणि म्हणून मराठा शब्दाची व्याख्या करताना आम्ही मराठा हा महाराष्ट्रात राहणारा, मराठी बोलणारा, मराठा ही जात म्हणून मी बोलत नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मराठा जात म्हणून बोलताना महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती महाराष्ट्राची भौगोलिक संस्कृती लक्षात घेता या देशाच्या राष्ट्रगीतामध्ये मराठा हा सन्मानाने शब्द आलेला आहे, तो आपला प्रदेशवाचक शब्द आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा. आणि म्हणून मराठा शब्दाची व्याख्या करत असताना एम इंग्लिश शब्द आहे, M A R A T H A, Maratha या शब्दाची आम्ही व्याख्या केली. M M for money, M for money, A for aspiration. M for money म्हणजे पैसा, ए फॉर ऍस्पिरेशन म्हणजे प्रेरणा, आर फॉर रिसोर्सेस म्हणजे साधनं. तुकाराम महाराज म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. रिसोर्सेस शोधा. ए ए म्हणजे अम्बिशन, इच्छाशक्ती, महत्वाकांक्षा. टी टॅलेंट, ज्ञान, शिक्षण, अनुभव, कौशल्य. एच एच म्हणलं की आम्ही हिस्ट्रीवर अडकतो, इतिहास, आणि मग सुरू होऊन जातो साडेतीनशे चारशे मागव शोधायचा. आणि म्हणून आम्ही त्याच्यात दुरुस्ती केली. आता माझे मित्र आहेत प्रज्ञेश मोळक तुमचे, ते एचच्या हिस्ट्रीला त्यांनी बदललं, त्यांनी बदललं म्हणून मी मुद्दाम सांगतोय. त्यांनी तिथे एचच्या जागेवर त्यांनी मला दुरुस्ती करून पाठवली हंबलनेस. हंबलनेस म्हणजे काय? नम्रता. आणि व्यापारासाठी काय लागतं? नम्रता. आणि ए ए म्हणजे अचिव्हमेंट, यश. याच्यापेक्षा कुठल्या वेगळ्या शब्दाची गरज आहे का बिझनेस करण्यासाठी? मराठा शब्दाची. आणि पैसा, ए फॉर ऍस्पिरेशन Prerna, R for resources साधने, ए फॉर अम्बिशन इच्छाशक्ती महत्वाकांक्षा, टी फॉर टॅलेंट ज्ञान शिक्षण अनुभव कौशल्य, एच फॉर हंबलनेस नम्रता आणि ए फॉर अचिव्हमेंट यश. काय आहे महाराष्ट्राची स्थिती? महाराष्ट्रामध्ये देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि मुंबईमध्ये मराठ्यांची ओळख काय? माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटलांमुळं माथाडी कामगार.
मजूर, हमाल, रेल्वे एस टी स्टँडचे डबेवाले, डबेवाल्यांची ओळख आहे आपली. मुंबई आम्ही एकशे पाच हुतात्मांना देऊन मुंबई महाराष्ट्रात ठेवली. आणि मुंबईमध्ये कोण आहे? गुजराती. द गुजराती नावाचं the Salil the Gujarati नावाचं पुस्तक वाचलं सलील त्रिपाठींचं मी आता, आणि मी त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला गेलो होतो पुण्यामध्ये. ते आले होते, ते न्यूयॉर्कला असतात. द गुजराती नावाचं पुस्तक लिहिले. काय आहे द गुजराती पुस्तकामध्ये? द गुजराती पुस्तकामध्ये पहिला शब्द आहे, पहिलं लेखकाने लिहिलेलं आहे, पहिला शब्द आहे मनी टॉक्स, पैसे बोलतात.